नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर मिळवायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी तुरीच्या उत्पादनाची या ठिकाणी एकूण आकडेवारी व देशात असणारी सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा फेब्रुवारी महिन्यात तुरीच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी. चला सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, जर आपण आपल्या भारत देशाचा विचार केला तर जगामध्ये जेवढं तुरीचं उत्पादन होतंय त्याच्यापैकी शहाऐंशी टक्के तुरीचा वापर फक्त भारतात होतो. म्हणजे जग जी तूर पिकवतो ती फक्त भारतासाठी, खास करून म्यानमार व त्या ठिकाणी आफ्रिकन कंट्रीज. पण यांचं तुरीचं उत्पादन कधीही दहा लाख टनांच्या वर जात नाही आणि येथून जवळपास आठ नऊ लाख टन तूर दरवर्षी आयात होते. म्हणजे याच्यात काही घट पण होणार नाही जास्त आणि वाढ पण होणार नाही. आता फेब्रुवारी महिन्यात देशातील आकडेवारीचा विचार केला तर देशामध्ये यंदाच्या वर्षी तुरीचं उत्पादन वाढणार आहे हे गृहीत धरल्यामुळं तुरीचा बाजारभाव आपल्याला बारा हजारावरून सध्या थेट सात हजाराच्या खाली येताना दिसलाय. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांनी विचारलंय की फेब्रुवारी महिन्यात तुरीचा भाव हा जास्तीत जास्त किती वाढणार? तर लक्षात घ्या, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तुरीची बाजारभाव पातळी सहा हजार सहाशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे आणि तुरीचा हमीभाव किती तर तुरीचा हमीभाव आहे लक्षात घ्या सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. म्हणजे आजच्या कंडिशनला तुरीचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमी आहे. भविष्याचा विचार केला तर फेब्रुवारी महिना हा अवकेचा महिना मानला जातो, याच्यामुळं आपल्याला बाजारभाव सुधारतील याची शक्यता अजिबात दिसत नाही. म्हणजे तुरीचे बाजारभाव खुल्या बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात जैसे थे म्हणजे सहा हजार सहाशे पासून सात हजार तीनशेच्या दरम्यान राहतील असं जाणकारांचं इथं मत आहे. आता प्रश्न पडतो की मग आम्हाला फेब्रुवारी महिन्यात तुरीची विक्री करायची तर कशी आणि कोणत्या भावावर करावी? भाव तर हातात नाही, पण एक गोष्ट हातात आहे की आपण आपल्यापाशी उपलब्ध झालेली तूर सरकारच्या हमीभाव केंद्रावरती या ठिकाणी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने विक्री करू शकतो. मग मला तुम्हाला एवढाच सल्ला द्यायचा आहे की फेब्रुवारी मार्च महिन्यात तुरीचा बाजारभाव हमीभावाच्या काही वर जाणार नाही, म्हणून आपण घाई गडबड न करता तुरीची विक्री ही सरकारच्या हमीभाव केंद्रावरती करावी, ज्यामुळं आपलं काम पण होईल आणि जास्त नुकसान पण होणार नाही. भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा बाजारभाव कसा राहणार, तुरीचं भविष्य हे कसं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.